आपण पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातले शहीद भगतसिंग मुलांचे वसतिगृह क्रमांक पाच मध्ये आपण आलेलो आहोत. हे बघा, आता हा दरवाजा बंद आहे, कार्यालयाला बंद आहे, कार्यालयामध्ये कोणीच नाही आहे आणि या कार्यालय दरवेळेस आम्ही इथे येतो तर बंदच असतं. विद्यार्थ्याच्या अडीअडचणीसाठी कार्यालय स्थापन केलेलं आहे. इथं कुठल्याही प्रकारे वार्डन नसतो. या समोर अजून हे बघा, इथे किती अस्वच्छता पसरलेली, काय काय इथं जाळलेलं आहे, हे गवत वाढलेले आहे, पूर्ण कचरा पडलेला आहे. हे पिण्याच्या पाण्याच्या इकडं पण कचरा आहे, तिथं डस्टबिन आहे, ते बघा तिथं कसं कचरा पडलेला आहे, स्वच्छता नाही आहे. वार्डन नसल्यामुळे ही अशी घाण पसरलेली आहे सर्व ठिकाणी. आपण बघू शकता किती अस्वच्छता पसरलेली आहे. अशा वातावरणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील विद्यार्थ्याचं भविष्य आहे आणि प्रशासन याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही आहे. आपण बघू शकता इथं काही सामाजिक कार्यकर्ते, काही विद्यार्थी आलेले, आपण त्यांची चर्चा करू, त्यांना विचारू त्यांच्या काय अडचणी आहेत, ते कशासाठी इथं आलेले आहेत. आपण येऊ शकता इकडं. सर नमस्कार, आपण इथं आलात, आपण येण्याचं प्रयोजन सर, आपण इथं आलात त्यासाठी म्हणजे कशासाठी आलात आपण इथं?
ठीक ना, आता विद्यार्थियों को जो सुविधा मिलती है नहीं मिलती है, पानी के बंदोबस्त नहीं है, यहाँ पे कचरा फेंकते हैं। कभी आए विद्यार्थी मेरे को फोन आते, सर हम कभी विद्यापीठ में आते सर को मिलना आता, सर कभी अभी लॉक रहता है, तो हम किससे बातें करना जाके, ये चलता है।
हा हा आपण काय म्हणून आज सर?
मैं राष्ट्रवादी का जिला उपाध्यक्ष हूँ, कल्याण का।
ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष आहेत आणि यांना काही विद्यार्थ्यांचे फोन येतात, सर आम्हाला हॉस्टेलमध्ये काही सुखसुविधा मिळत नाही, विद्यापीठामध्ये काही ॲडमिशन वगैरे करायचे असले तर ते होत नाही, त्यासाठी ते भेटण्यासाठी आले होते. परंतु इथं कुलूप लागलेले असले असल्या कारणाने त्यांची त्या अधिकाऱ्याशी भेट होऊ शकली नाही आणि विद्यार्थी पण आहेत, विद्यार्थ्यांशी आपण चर्चा करू. सर अजून आपण काय बोलणार याविषयी, प्रशासनाने काय करायला पाहिजे?
नहीं, साफ सफाई करनी चाहिए, विद्यार्थी ध्यान देना चाहिए, जो उनका आंदोलन चालू है वो एक तरफ रखने चाहिए, जो उनके विद्यार्थी के प्रश्न है वो उन्हें छोड़ने चाहिए, वही बोलना है।
आंदोलन चालू आहे तो वेगळा भाग आहे, पण विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे, बरोबर आहे?
हाँ, हम्म, बरोबर।
आणखी आपली काय मागणी म्हणजे प्रशासन
मांगने तो भाई इनका काम मांगना चाहिए, जो गरीब बेचारे उनको गरीब को मदद मिली, जो उनको जो सुविधा है विद्यापीठ की तरफ से उनको मिल जानी चाहिए।
यांचं म्हणणं आहे का जे विद्यार्थ्यांना अन्याय अत्याचार होत आहे तो होऊ नये, प्रशासनाने त्याकडे गंभीर्याने घ्यावे.
हम्म।
आपण या विद्यार्थ्यांशी चर्चा करू. सर, आपलं नाव काय?
अ, माझं नाव शंभू भागाजी गायके.
अच्छा, कुठं म्हणजे शिक्षण कुठं करता आपण विद्यापीठामध्ये कोणत्या?
अ, मी इथलचाच विद्यार्थी सर. मी एम ए सायकोलॉजीसाठी फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेलं आहे.
अच्छा, कधी ॲडमिशन झालं तुमचं?
अ, सर, माझं मागच्या महिन्यातच ॲडमिशन झालं. आता माझा हॉस्टेलला नंबर लागला पहिल्या लिस्टमध्ये, तर मी
हॉस्टेलला नंबर लागला आहे की नाही?
लागलेला.
इथंच? अच्छा अच्छा. बरं, कसं काय वातावरण इथलं?
अ, वातावरण सगळं चांगलं आहे सर, मस्त. पण मग एक प्रॉब्लेम होती की ते अ, कंत्राटी पद्धतीवर असणारे सर्व शिक्षक लोक तिथं आंदोलनात बसलेले असल्यामुळं आम्हाला थोडीशी प्रॉब्लेम येत आहे अशी की त्यांच्यासोबत अ, बोलणं चाललं नाही होत. आमच्या थोड्या समस्या असतील, जसे साफसफाई कर्मचारी असतील, ते पण तिथं आंदोलनात बसलेले आहेत, त्यांच्यासोबत तो बोलणं होत नाही आणि आमच्या त्या हॉस्टेलमध्ये थोडीशी
तुमचे वॉर्डन वेगळे आहेत, कंत्राटी कर्मचारी वेगळे आहेत. तुम्ही तुमच्या वॉर्डनला या तुमच्या समस्या सांगत नाही का?
हां. नाही सर, आम्ही सरला भेटलो होतो, त्यांनी आम्हाला रूमसुद्धा दिली आणि कॉट आणि ब- बाकी सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत.
नाही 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 या अडीअडचणी, हे कचरा वगैरे, घाण वगैरे तुमच्या जे प्रॉब्लेम आहेत त्या संदर्भामध्ये तुमचे वॉर्डन तुमच्याशी
नाही सर, आम्ही त्या दिवशी त्यांना भेटलो, त्या दिवशी बोललो होतो त्यांना, तर त्यांनी सांगितलं ते अ, कर्मचारी ते सध्या.
कंत्राटी कर्मचारी संपावर आहेत ते मान्य आहे मला, पण वॉर्डन तुमचा येतो का दररोज तुम्हाला भेटायला येतो?
हो, आम्हाला जाधव सर भेटले होते.
जाधव सर आहे का तुमचे वॉर्डन?
हो हो आहे. अ, एक नंबर हॉस्टेलला आहेत आम्ही.
एक नंबर हॉस्टेलला तुम्ही आहात का?
हं.
तिथं ते जाधव सर आहेत, बरोबर आहे. ठीक आहे. ते यांचं असं म्हणणं आहे का यांनी यांच्या ज्या अडचणी आहेत त्या त्यांच्या वॉर्डनला शेअर केल्यात, पण कंत्राटी कर्मचाऱ्याच्या संपामुळे त्या मागण्या पूर्ण होत नाही आहे.
हं. हो.
बरोबर. प्रशासनाने काय करायला पाहिजे?
अ, प- पटकन आंदोलनाचं का कसं तरी अ, अ, वाट काढायला पाहिजे, त्याच्यातून कुठंतरी अ, बाहेर नि काढायला पाहिजे अ, कंत्राटी पद्धतीवर असणाऱ्या सर्व कर्मचा कर्मचाऱ्यांना, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना पण एक सोयीस्कर होऊन जाईल.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you sir.
हे गवत वाढलेलं बघू शकता आपण, किती गवत वाढलेले आहे. अशा गवतामध्ये किती डास असतील, त्याची साफसफाई नाही होत, हे कचरा पडलेला आहे, इथंही घाण पडलेली आहे. बघू शकता आपण किती अस्वच्छ आहे वातावरणामध्ये विद्यार्थी कसे राहत असतील.